पुणे आणि नाशिक ही दोन शहरं ड्रग्जच्या विळख्यात गेलेली आहेत पूर्णपणे. जसं आम्ही उडता पंजाब म्हणतो, बँकॉक, लाओस, अशा पद्धतीनं पुण्यात हजारो कोटीचे ड्रग्ज, नाशिकमध्ये हजारो कोटीचे ड्रग्ज कुठून येत आहे? ते गुजरातमधून येत आहे, सिद्ध झालं आहे. गुजरात हे ड्रग्जचं सगळ्यात मोठं केंद्र आहे. मुंद्रा पोर्ट, मुंद्रा पोर्ट हजारो कोटीचं ड्रग्ज तिकडे उतरत आहे. काही पकडलं जात आहे, काही महाराष्ट्रात किंवा इतरत्र वळवलं जात आहे. आणि हे सगळे कोण आहेत याचा तपास, यांना राजकीय संरक्षण कोणाचं आहे याचा तपास होणं गरजेचं आहे. हा पैसा कोणत्या राजकीय पक्षाच्या कार्यात वापरला गेला गेल्या काही वर्षात, यांना कोणी संरक्षण दिलं आहे? या काळात पुण्याचे पालकमंत्री कोण होते, पुण्याचे पोलीस आयुक्त कोण होते, पुण्याचे लोकप्रतिनिधी कोण होते? हा एक अत्यंत मोठा तपासाचा विषय आहे. पुणे हे ड्रग्ज आणि गुन्हेगारीचं सगळ्यात मोठं केंद्र बनलं आहे. पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती, विद्या हे केंद्र होतं आमचं. आज पुणे दुर्दैवानं गुन्हेगारी, अंमली पदार्थाचं मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं होऊ पाहत असेल तर त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या त्यावेळचे पालकमंत्री पुण्यातले, आणि आतापर्यंत गेल्या पाच वर्षात जे जे पोलीस आयुक्त पुण्याला लाभले आणि लोकप्रतिनिधी लाभले ते सगळे त्याला जबाबदार आहेत.